तर hello guys, welcome back to my videos. तर हा व्हिडिओ टाकायला मला खूप उशीर झाला, कारण की मला एडिट करायला वेळ नव्हता. तर आरती मेहंदी काढते आहे आणि मेहंदी ह्यासाठी कारण की परवा गुढीपाडवा होता आणि त्या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही आपल्या कल्याणच्या नवीन घराची पूजा ठेवली आहे, त्यासाठी आरती मेहंदी काढते. तर मेहंदी वगैरे काढून आम्ही गेलो घरी आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सगळी तयारी करून निघालो. तर आता तर आम्ही दोघंच चाललो आहे, समायरा, अनाया, आरतीची मम्मी, काजल, अतुल, आरतीचे पप्पा, माझी बहीण, भाऊ वगैरे सगळे हे सगळे उद्या येणार आहेत. तर आज आम्ही जाऊन पूर्ण साफसफाई करणार आहे आणि बघू अजून काय साहित्य लागेल आपल्याला घरी, म्हणून आम्ही एक दिवस आधी चाललो आहे. आज जाऊन आम्ही साफसफाई करून मग आजचा दिवस आम्ही आपल्या पूजाचं घरसुद्धा तिथेच आहे, तर आम्ही आज तिच्याकडे राहू आणि सकाळी मग जाऊ पूजेला, असा आमचा प्लॅन आहे. तर चला तर बघूया आपल्या घराची अवस्था काय आहे. तर फायनली आम्ही पोचलो आहे घरी आणि खूप इथे समोरच्या घराची पूजा झाली आहे आणि खूप घाण आहे, बघताय तुम्ही किती घाण आहे. तर बाहेरचं तर आपल्याला एवढं काय साफ नाही केलं चालेल, पण आपलं घरसुद्धा खूप घाण आहे, पूर्ण माती माती आहे. हे सगळं आता कि कधी साफ होईल काय कळत नाही. ऑलरेडी आता दहा वाजले आहेत आणि आम्ही जेवून आलो आहे. तर पंडित येऊन पूजेची पूर्ण तयारी करून गेला आहे, फक्त आपल्याला ही सगळी माती काढून पूर्ण लादी पुसून घ्यायची आहे, बाकी सगळं तर नवीनच आहे. चला तर मग आम्ही साफसफाई करून घेतो आणि भेटतो तुम्हाला उद्या सकाळी. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झाले आहे, आम्ही उठलो आहे, आंघोळ वगैरे केली आहे आणि मी माझी तर काय फक्त धोतर आणि कुर्ताच घालायचा होता, पण आरतीचं अजून खूप काही बाकी मेकअप वगैरे करायचं आहे. तर कोण पार्लरवाली आहे येणार आहे, ती तिच्याकडे चालली आहे. तर पूजाची पण सोसायटी खूप छान आहे, बघताय किती सुंदर अशी मोठी बिल्डिंग आहे आणि हे गार्डन आहे छोटंसं. तर आपलं घरसुद्धा इथून पाच ते दहा मिनिटावरच आहे. तर महेश सर आपले येत आहेत गाडी घेऊन, तोपर्यंत आरती जाईल मेकअप वगैरे करून, मग ती नंतर येईल. तर फायनली महेश सरसुद्धा आले आहेत आणि आम्ही जाता आता बघू काय सामान घ्यायचं आहे. तर आपला पंडित तिकडे पोचला आहे ऑलरेडी. चला तर मग भेटूया आपल्या घरी. तर आपण पोचलो आहे स्वप्नलोकमध्ये. स्वप्नलोक आपल्या बिल्डिंगचं नाव आहे. चला तर जाऊया आणि बघूया आपली तयारी कितपर्यंत पोचली आहे.
तर या घरासाठी या आपल्या महेश सरांनी खूप हेल्प केली आहे मला आणि अजूनही करतायत. मला अजिबात काय उचलून देत नाहीत. उचलून का देत नाही ते मला माहिती आहे, ते मी सांगतो तुम्हाला. आणि दुसरी गोष्ट, आपले पंडित इथे पूर्ण तयारी करतायत अजून आणि आपला सेटअप पूर्ण लागला आहे. तर बघताय आम्ही कशी साफसफाई केली आहे. काल रात्री दोन वाजले आम्हाला साफसफाई करायला. आणि ही जी कॉर्नरची सगळ्यात शेवटच्या माळ्यावर जी रूम दिसते तीच आपली रूम आहे. हा मी खालून व्हिडिओ काढला आहे. आणि हे छोटंसं मंदिर आहे, इथे अजून मूर्ती बसवली नाही, पण बसवतील लवकरच. आणि हे छोटंसं गार्डन आहे लहान मुलांना खेळायला. तर ठीक आहे, चांगल्या बजेटमध्ये आपल्याला चांगलं घर मिळालं आहे मला तरी वाटतंय. तर जाऊया आपण घरी, बघूया आता पूजेची काय फायनल तयारी झाली का. तर फायनली सगळ्या पूजेची तयारी तर झाली आहे. आता पाचच मिनिटात आरतीसुद्धा येते आहे.
ओम अम्बे अम्बिकं बालिके माने कृष्णसस्ते सुखसुपुत्रिकां काम्पिलवासिनम्बिकाय स्वाहा. ओम अंबिकाय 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 स्वाहा. ओम तत् अनेन हवनेन कृतेन गणेश अम्बिकयो प्रियता नमः. ओम भद्रं कर्णे शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रास्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनु देवशेमहि देवहितं जदायुः शतमिन्नु शरदौ अन्तिदेवा यत्र विश्वराजसन्ततो नाम तत्रास्तु यत्र मानवद्यारीरिकतायुर्गन्धो आदित्यद्योरदितिरन्तरिक्षमतिथिर्माता सविता सत्रः विश्वे देवादिति पञ्चजनातिथिर्जातमतिथिर्यनित्वम् द्योः शान्तिरन्तरिक्षं शान्ति पृथिवी शान्तिराप शान्तिरौषधय शान्ति वनस्पतय शान्तिर्विश्वे देवा शान्तिर्ब्रह्म शान्ति सर्वगुण शान्ति शान्तिरेव शान्ति श्यामा शान्तिरेधि.
तिला माती हे ते.
वो झिरो पॉइंट फाय है ना उधर?
गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बोफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्. देवी प्रपन्नार्तिहरे प्रसीद प्रसीद मातर जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरि पाहि विश्वं त्वमेश्वरी देवी चराचरस्य. आओ, welcome.
सर्वांगी सुंदर
सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती हो. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मुनिवर वंदनम.
तर फायनली आपली पूजा पार पडलेली आहे आणि आता थोड्याच वेळात सगळे जेवायला बसतील. तर ही पूजा पार पडल्यानंतर काही दिवसांनी मी ह्या पूजेचा एक शॉर्ट्स व्हिडिओ टाकला, तर मला काही कमेंट्स आल्या आणि काही मित्रसुद्धा मला बोलत होते की तू ही पूजा अशा प्रकारे का ठेवलीस. तर सांगायचं तात्पर्य एकच आहे की हे जे घर आहे, हे घर घेण्यामागे जो काय पैसा जमा केला, जे काय अडअडचणी आल्या, त्या सगळ्या अडचणींना सामोरं जाऊन हे घर आज आपल्या हातात भेटलं आहे. त्या सगळ्या गोष्टींना सामोरं जाऊन जे उभं केलं आहे सगळं घर, ते सगळं श्रेय आरतीला जातं आहे. आणि आरतीची इच्छा होती की माझ्या घराची ही पूजा अशी घालावी. आणि माझ्या व्हिडिओवरती ज्यांनी कोणी कमेंट्स केल्या, परत काही मित्र वगैरे मला विचारत होते की ह्या पूजेबद्दल, तर त्यांना माहिती आहे सगळं की माझ्याकडे काहीच नव्हतं, त्यांना सगळं माहिती आहे. मी झिरो होतो आणि ही प्रॉपर्टी माझी फर्स्ट प्रॉपर्टी आणि ही प्रॉपर्टीसुद्धा आरतीमुळे झाली आहे. तर जे होणार ते तिच्या मर्जीनुसारच होणार, म्हणून ही पूजा ह्या प्रकारे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. पुन्हा आपण भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. चला तर मग बाय.